मॅडम, तुम्ही म्हणजे ज्ञानाचा अथांग सागर, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीप प्रखर, विद्यार्थ्याच्या आयुष्यात स्वप्न निर्माण करणारी परी, आनंद प्रेरणा देणारी जशी कोमल स्वप्नपरी। प्रेम, जिव्हाळा, करुणा हे वाणीचे तुमचे गुण, मनामध्ये उमलवता जीवनमूल्याचे फुलन। पुस्तकी धडे न राहता आयुष्याशी जोडलेले, संस्काराच्या बियामध्ये जीवन सौंदर्य फुललेले। पाच पुरुषांच्या सहवासात एक महिला ताई शिक्षिका खास, हसून खेळून मिसळून राहिल्या, मनमिळाऊ स्वभाव तुमचा खास। कामात पुढे, सुखदुःखात सोबती, सर्वांना जोडणारी हसरी गाथा। आज निरोप घेताना आठवणी राहतील तुमच्या मैत्रीच्या क्षणांच्या साथा। आज निरोप देताना डोळ्यात दाटल्या भावना, तुम्ही घडवलेले विद्यार्थ्याचे आयुष्य राहील सदैव स्मरणा। तुमच्या शिकवणीचा प्रकाश कधी न विझो, विद्यार्थ्याच्या मनामध्ये तुम्ही कायम जिवंत राहो। मॅडम, आपल्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आणि सर्वांसोबत सहकार्य मिळून मिसळून राहणं हे म्हणजे एका बहिणीसारखं, मोठी बहीणसारखं आम्हाला नेहमी मदत करत राहिल्या.
मतदान अधिक्यानं त्यांना निवडून दिलं होतं. याच्यातून त्यांचं प्रेम व्यक्त झालेलं आहे. आजच्या या प्रसंगी काही विद्यार्थी मॅडमविषयी आपल्या भावना व्यक्त करणार आहेत. सर्वप्रथम आपल्या शाळेतील इयत्ता सातवीची विद्यार्थिनी.
शिकवलं. सैदाने मॅडमने आम्हाला सातवीला.